नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत स्टार प्रवाहावरील नवीन मालिका लपंडाव या सिरियलचा रिव्ह्यू. जर आता ही मालिका तुम्ही रोज बघत असणार तर तुम्हाला ही मालिका नक्कीच आवडत असेल, पण जर तुम्ही फर्स्ट टाईम माझा रिव्ह्यू ऐकतायत या लपंडावचा तर तुम्ही या मालिकेच्या नक्की प्रेमात पडाल, कारण याचं स्क्रिप्ट वगैरे सगळं काय ते वेगळं आहे. तर मी तुम्हाला लपंडावच्या आजच्या भागाचा म्हणजे पाच नोव्हेंबरचा रिव्ह्यू देणार आहे. ठरलं तर मग नंतर मला तर लपंडाव ही मालिका खूप आवडते, तुम्हालाही नक्की आवडेल. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा एपिसोड पूर्ण ऐका. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरू होतो. आता सखीला तिचा साखरपुडा करायचा असतो सखी सदन चाळीत आणि तिच्या आईला छान आलिशान बँक्वेटमध्ये करायचा असतो. तर ह्या दोघींमध्ये आता वाद होतात. तर आता या वादामुळे ही तेजस्विनी सरकार म्हणजे सखीची आई तिला कोंडून ठेवणार आहे. हो प्रेक्षकांनो, तर बघूया आजचा भाग सुरू होतो. सखी आता तिच्या आईला म्हणजे सरकाराला म्हणत असते की तुम्ही तर चाळकरांना बोलवणार नाही हे मला माहिती आहे, म्हणूनच मी साखरपुडा तिथे करणार आहे, म्हणजे त्यांना बोलवण्याचा प्रश्नच येत नाही, ते तिथेच असतील. सखीची आता इच्छा असते की तिच्या या महत्त्वाच्या प्रसंगी तिच्या आयुष्याच्या म्हणजे साखरपुड्याच्या दिवशी तिला आपली जवळची माणसं हवी आहेत. आणि त्यावर आता सखी सांगते सरकारांना म्हणजे तिच्या आईला की मला माझ्या आयुष्याच्या इतक्या महत्त्वाच्या दिवशी कोणीतरी मला जवळचं हवंय, तो माझ्या खांद्यावरून हात फिरवेन आणि वेळ प्रसंगी माझ्या खांद्यावरून हात फिरवून मला धीर देईन. सखी आता इमोशनल झाली असते, पण आता सरकार तिचं काहीही ऐकून घेत नाही. तर आता सखी तिच्या आईवर म्हणजे सरकारांवर ओरडते आणि म्हणते, त्या बाबतीत मला तुमचा तर काहीच उपयोग नाही, तसंही तुम्ही मला तुमची मुलगी नाही ट्रॉफी डॉटर असं मानता, म्हणजे शोभेची बाहुली. पण हे विसरू नका, उद्या साखरपुडा राघव कामतच्या मुलीचा सुद्धा आहे. आणि पुढे आता सखी म्हणते सरकाराला की जर बाबा असते ना तर त्यांनी माझा साखरपुडा तिथे सखी सदन चाळीतच केला असता. तर त्यावर आता ही तेजस्विनी सरकार म्हणते म्हणजे सखीची आई म्हणते सखीला, बाबा असते तर ना. तर प्रेक्षकांनो, आपल्या सगळ्या लोकांना असा डाऊट येतोय की ही तेजस्विनी खरंच सखीची आई आहे की कोणीतरी दुसरीच आहे. तर हे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. आणि हा या सिरियलचा खूप मोठा सस्पेन्स आहे. तर असो, घरात सुद्धा सगळे एकमेकांशी वाईट वागत असतात, सगळ्यांच्या मनात एक लपंडाव असतो. हाच या मालिकेचा एक ट्विस्ट आहे. तर आता ही जी सखीची आई असते ती आता समोर येते आणि सखीला म्हणते, तुझे बाबा असते तर ना, पण ते आता नाही आहेत, पण मी आहे आणि मी जे बोलेल तेच फायनल. तर त्यावर आता सखीसुद्धा मन बनवते आणि आता म्हणते तिच्या आईला म्हणजे सरकारांना की मला आता तुझ्याशी भांडायचंच नाही आहे, पण यावेळी मी माझा हट्ट सोडणार नाही. आता सखीसुद्धा ठाम उभी असते तिच्या निर्णयावर. पुढे आता सखी म्हणते, आणि त्यासाठी मला उपाशी जरी राहावं लागलं ना तरीही मला चालेल, नाहीतर मी ह्या साखर साखरपुडा काय, मी तर हे लग्नच मोडून टाकेन, असं आता सखी तिच्या आईला म्हणते. तर यांच्या घरातली जी सखीची काकू असते मीनाक्षी काकू, तिला तर खूप आनंद होत असतो हा सगळा तमाशा बघून. तर त्यावर आता सरकारांना खूप राग आलेला असतो सखीच्या या स्टेटमेंटमुळे. सखी इतक्या टोकाला जाणार आणि लग्नच मोडायचं म्हणतेय. तर आता सरकार म्हणजे सखीची आई जोरातच आता सखीचा हात पकडते आणि सखीकडे खूप रागातच बघत असते आणि तिच्या काका काकूंसमोर म्हणजे सगळ्याच समोर ओरडतच बिचारा सखीला आता ही जी सरकार असते सखीची आई ही आता सखीला तिच्या खोलीत नेते कोंडून टाकण्यासाठी. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आता बघा आपला कान्हा कसा काय मॅनेज करणार आहे ते दाभाडे मावशींशी खोटं बोलतो, कारण आता दाभाडे मावशींना ड्रायव्हरचा ड्रेस सापडलाय आणि कान्हाचं सत्य आता समोर येऊ शकतं. तर आता दाभाडे मावशी प्रश्न विचारतात कान्हाला, सांग ना हे ड्रायव्हरचे कपडे तुझ्याकडे कसे आलेत? तर प्रेक्षकांनो, जर तुम्हाला माहिती नसेल तर कान्हा सरकारांकडेच सखीचा ड्रायव्हर म्हणून काम करत असतो, पण हे आता दाभाडे मावशींना नाही माहीत असतं, त्यांनी दाभाडे मावशींना खोटं सांगितलं असतं.
तर आता प्रश्न विचारतात दाभाडे मावशी की हा ड्रा ड्रायव्हरचा युनिफॉर्म कुठे आला, कारण आता दाभाडे मावशींना त्यांच्या चाळीतल्याच मावशींना एखादे दिसत असतं. तर त्यावर आता कान्हा त्याच्या मित्राला म्हणतो, किरण सांग ना आता काय करायचं. तर आता त्याचा मित्र किरण म्हणतो काय, तर आता त्यावर कान्हा बरोबर ही गोष्ट फिरवतो आणि म्हणतो बंटी लॉन्ड्रीवाल्याचं काय करायचं सांग ना तूच, ते नेहमी नेहमी कशात चुका करतो तो, ते मागच्या वेळी त्यांनी मला ते रिक्षावाल्याचे कपडे दिले होते रे, मध्यंतरी वकिलाचा कोट दिला होता आणि आता काय हे तर ड्रायव्हरचे कपडे देतो तो, काय याला अर्थ नाही आहे ना किरण, काय रे सतत तू असा मोबाईलमध्ये तोंड खुपसून असतो आणि कोणाचे कपडे देतो कोणाला कळतही नाही, इथून पुढे मी हे खपवून घेणार नाही आहे किरण, कळतंय ना तुला. तर त्यावर आता किरण सुद्धा म्हणतो की हो हो, किरणला सुद्धा कळलं असतं की हे सगळं नाटक करतोय म्हणून कान्हा सत्यासमोर नाही आलं पाहिजे म्हणून. त्यानंतर आता कान्हा चालत जातो आणि दाभाडे मावशींना म्हणतो, मावशी तो लॉन्ड्रीवाला आहे ना ह्या किरणचा मित्र आहे आणि नेहमी असाच करत असतो, कोणाचे कपडे कोणाला देतो आणि आता त्यांनी हे दिलंय, मी त्याला पांढरा शर्ट दिला होता माझा इस्त्री करण्याकरिता, पण त्याने बघ ना मला आता हे कपडे दिले ड्रायव्हरचे कपडे, कायच बोलायचं आता. तर त्यावर आता दाबा दाभाडे जी मावशी असते ती आता ऐकून घेते कान्हाचं, ती त्याची सखी मावशी नसते तर चाळीतलीच एक बाई असते. तर दाभाडे मावशी आता कान्हाला म्हणते, पण त्याला ना आता त्या लॉन्ड्रीवाल्याला बजावून सांग, लग्नानंतर असं चालणार नाही. तर प्रेक्षकांना कान्हाचा आणि सखीचा साखरपुडा होणार असतो आणि कान्हा स्वयंवर जिंकल्यामुळे आता सखीसोबत लग्न करणार असतो, म्हणूनच हा सगळा घाट चाललाय. तर आता दाभाडे मावशींचा विश्वास बसतो या कान्हाच्या बोलण्यावर आणि आता कान्हा म्हणतो बरं बरं त्याला चांगलंच बजावून सांगतो मावशी मी आता. त्यानंतर आता दाभाडे मावशी म्हणतात की बरं बरं मी जाते आता स्वयंपाक वगैरे करते, नंतर बोलावते जेवायला. आता दाभाडे मावशी गेल्या गेल्या कान्हा आता तो ड्रायव्हरचा युनिफॉर्म जोरात टेबलवर आपटतो आणि डोक्यावर हातच ठेवतो. तर त्यावर आता त्याचा मित्र किरण म्हणतो कधी ना कधी हे सगळं पितळ उघड पडणार आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला माहिती नसेल तर कान्हा सुद्धा एक लपंडाव खेळतोय सगळ्यांशीच, म्हणजे सरकारांचं त्याचं काहीतरी आहेच आणि तो रिव्हेंज म्हणून आता यांच्या घरी परत येणार, त्यांच्या आयुष्यात परत येणार. तर बघूया आता कान्हा म्हणतो किरणला, हो कधी ना कधी हे बाहेर येणार आहे हे मलाही माहिती आहे, पण आता मला माझ्या ध्येयाकडे लक्ष द्यायला हवं आणि माझं सगळं लक्ष आता माझ्या ध्येयाकडेच आहे. माझं पितळ उघडं पडेपर्यंत माझं ध्येय साध्य झालेलंच असणार आहे आणि या सगळ्यांचा शेवट हेच माझं लक्ष. म्हणजे कान्हा आता यांच्या लाईफमध्ये काहीतरी एक मोटो घेऊन आलाय. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो, हे सरकार आता ओढतच सखीला आणतात आणि तिच्या बेडरूममध्ये तिला लॉक करतात. त्याआधी त्या सखीला म्हणतात तुला उपाशी राहायचं आहे ना, ठीक आहे, निदान तुझी ही इच्छा तरी मी पूर्ण करते. जोपर्यंत सखी माघार घेत नाही, तिचा हट्ट सोडत नाही किंवा मी ऑर्डर देत नाही तोपर्यंत तिला रूममधून कोणीही बाहेर काढणार नाही. त्या जो सखीचा काका असतो जो सरकारांचा चमचा असतो, तर प्रेक्षकांना या सरकाराचं नाव असतं तेजस्विनी, तर आपण तिला सरकारच म्हणूया कारण सगळे तिला सरकार म्हणतात. तर त्यावर आता हा जो असतो सखीचा काका तिथे उभा असून म्हणजे तेजस्विनीचा चमचा तिला हे सगळं ऐकत असतो आणि त्यावर आता सरकार म्हणतात की सखीला जेवायलाही कोणीच द्यायचं नाही. तर हे ऐकून आता या सखीच्या काकाला सुद्धा धक्काच बसतो आणि इतकं सगळं बोलून सरकार आता सखीला तिच्या खोलीत लॉक करतात, बाहेरून कुंडी लावून देतात आणि खाली चालल्या जातात. तर आता सखी सुद्धा हट्ट धरते आणि सखी आता म्हणते आता आईला मी सुद्धा माझ्या इच्छेपुढे झुकावूनच राहील आणि माझा साखरपुडा आता सखी सदन चाळीतच होईल. आता हेच माझं ध्येय आणि हेच माझं लक्ष आणि ते पूर्ण झाल्याशिवाय मी तर जेवणार तर नाहीच, पण पाण्याचा एक घोट सुद्धा घेणार नाही. तर सखीने सुद्धा ठाणलं असतं आणि सखीने सुद्धा आता अंदरून आपली कडी लावली असते बेडरूमची.
तर आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि कान्हा आपल्या चाळीत असतो, त्याची बाईक धुत असतो. पण आता कान्हाच्या मनात तेच विचार सुरू असतात की तो त्याच्या जवळच्या माणसांना फसवतोय, कारण सखीने त्याला हे पकडलं सुद्धा असतं आणि म्हटलं असतं की तू दाभाडे मावशींना फसवतोयस, हे तुला मुलगा मानतात त्या आणि तू आईशी खोटं बोललास. तर हे सगळे जे गोष्टी असतात हे कान्हाच्या डोक्यात फिरत असतात. आणि सकाळीच दाभाडे मावशींनी उलट कान्हाला विचारलं असतं ड्रायव्हरच्या युनिफॉर्मबद्दल आणि त्यावर त्याचा मित्रसुद्धा म्हणतो की कधी ना कधी हे सगळं पितळ उघडं पडणार आहे. जे मगाशी म्हणालेला असतो किरण, हे सगळं आता याच्या डोक्यात फिरत असतं. तितक्यात कान्हाला आता फोन येतो. हा फोन असतो सखीच्या लहान चुलत बहिणीचा, म्हणजेच तिचं नाव कुल्फी असतं. तर आता ही कुल्फी कान्हाला फोन करते आणि खूप घाबरली असते आणि रडत असते. तर त्यावर आता ती म्हणते कान्हा दादा. तर कान्हा म्हणतो काय झालंय बाळा, तू रडतीयस का? तर त्यावर आता कुल्फी म्हणते हो ना. तर त्यावर आता कान्हा म्हणतो कोणी रागवलंय का तुला? तर कुल्फी रडतच म्हणते नाही, सरकारने सखी तिला आतमध्ये कोंडून ठेवलंय आणि तिला उपाशी ठेवलंय. तर आता त्यावर कान्हा म्हणतो हे बघ ऐक ऐक, तू रडू नको, मी लगेच तिथे येतो, रडू नको बाळा, फोन ठेव लगेच तू, मी आलोच. तर असं म्हणत आता कान्हा फोन ठेवून देतो आणि आता स्वतःशी कान्हा बोलतो ह्या मायलेकी पण ना रोज नवीन नवीन काहीतरी तमाशा करतात, एकीचं झालं की दुसरीचं आहेच, जरा शांतीनं जगू द्या मायांनो. सरकार पण ना कधी कधी बेबी सरकारपेक्षा पण लहान होऊन जातात. तर प्रेक्षकांनो, कान्हा त्याच्या होणाऱ्या बायकोला म्हणजे सखीला लाडाने बेबी सरकार म्हणत असतो. तर आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं ही जी सरकार असते म्हणजे तेजस्विनी ही आता उर्मिलाला म्हणजे सखीच्या लहान काकूला सांगत असते काहीही झालं तरी सखीच्या बेडरूमचा दरवाजा उघडायचा नाही, ती रडेल ओरडेल, इमोशनल ब्लॅकमेल करेल, पण तिचं काहीही ऐकायचं नाही आणि माझ्या ऑर्डरशिवाय कोणीही तिच्याशी बोलायला जायचं नाही. आता घरात सगळेच हे तेजस्विनीला घाबरत असतात. तर आता ही जी सरकार असते ही उर्मिलाला सांगून ठेवते की बारीक लक्ष ठेव सखीवर, ती बाहेर येता कामा नये. आणि त्यानंतर आता उर्मिला पटकन सखीच्या खोलीच्या बाहेर उभी जाते ते पहारा देण्यासाठी. <laughs> तर असो इकडे आता त्यानंतर सगळे गेल्यावर ही आपल्या खुर्चीवर बसते सरकार म्हणजे तेजस्विनी आणि म्हणते सखी उपाशी मेली तरी चालेल पण मला जे हवंय मी तेच करणार. तर हिच्या या बिहेवियरमुळे सगळ्यांना प्रश्न पडला असतो की ही खरंच सखीची आहे आई आहे की नाही. तर असो इकडे आता काय होतं, सखीसुद्धा खूप फ्रस्ट्रेट झाली असते, खूप राग आला असतो तिला आणि ती स्वतःच्या आरशात तिच्या बेडरूममधल्या आरशात स्वतःला बघते आणि एक लिपस्टिक घेऊन त्यावर लिहिते. ती रडत सुद्धा असते आणि तिच्या डोळ्यासमोर सगळं फ्लॅशबॅक्स येतात की तिची आई तिच्याशी कशी वागत असते. म्हणजे कधीही सखी तिच्या जवळ जायचा प्रयत्न केला किंवा आई म्हणायचा प्रयत्न केला तर कशी सरकार नेहमी तिला दूर लोटत असते. आणि आता सखीने तिच्या लिपस्टिकने आरशावर लिहिलेलं असतं की तू काहीही कर साखरपुडा चाळीतच होणार. आणि त्यानंतर खाली सखीने आई लिहिलं असतं, पण त्यानंतर तिला ते मोडावंसं वाटतं म्हणून ती तिच्या आई नावावर क्रॉस करून देते. तर प्रेक्षकांनो, आता आपल्याला एक गोष्ट माहिती असते, नसेल माहिती मी तुम्हाला सांगते, तेजस्विनीने एका माणसाला कोंडून ठेवलं असतं, किडनॅप केलं असतं आणि कदाचित हा स हे जे असतात ज्याला कोंडून ठेवलं असतं तिने ते सखीचे बाबाच असतात आणि सरकारचा नवरा. त्याचा फेस अजून रिव्हील नाही झालाय नेहमी, कारण ते शॉल वगैरे ब्लँकेट ओढूनच असतात. तर प्रेक्षकांनो हे बघा आता काय करणार आहेत. स्वतःच्या हाताने हा जो व्यक्ती असतो जे पॉसिबली आता सखीचे बाबा आहे ते स्वतःचा हात कापून घेतात आणि रक्ताने भिंतीवर सखी असं लिहितात. त्यांचं त्यांच्या मुलीवर म्हणजे सखीवर अफाट प्रेम असतं. सखी सुद्धा त्यांना तेवढाच मान देते आणि तेवढंच प्रेम करत असते, जरी तिच्यासाठी ते जग या जगात नाही आहे तरी सुद्धा.
तिचं तिच्या बाबांवर खूप प्रेम असतं आणि सखीच्या बाबाला सुद्धा हा साखरपुडा थांबवायचा असतो, कारण जर सखीचं लग्न झालं तर सगळी प्रॉपर्टी ही जी तेजस्विनी सरकार आहे ही साईन करून सखीच्या नावाने स्वतःच्या नावाने करून घेणार सगळं आणि कदाचित सखीला एकटं सोडेल, एकटं टाकेन. तर आता या जे सखीचे प्रोबॅबली जे बाबा असतात त्यांचा चेहरा अजूनही हिडन आहे, त्यांचा रक हात पूर्ण रक्तबंबाळ झाला असतो, कारण स्वतःच त्याने काचेने आपला हात हात कापला असतो आणि त्याने ते आता सखी लिहितात भिंतीवर आणि थोड्याच वेळाने आता त्यांना चक्कर येतात आणि ते तिथे कोसळून पडतात. तर ही जी सरकारांची बाई असते ही आता हे सगळं बघून घेते, तिथे लक्ष ठेवायला असते आणि रक्त वगैरे पाहून ती खूप घाबरली असते आणि आता ते उठत नाही, त्यामुळे लगेच आता ही जी सरकारची बाई असते तर ती आता लगेच कॉल करते आणि सरकारला इन्फॉर्म करते आणि सांगते की सरकार हो त्यांच्या हाताला काच लागली आणि त्यांच्या हातून खूप रक्त येत आहे हो आणि त्यामुळे ते बेशुद्ध झाले. तर आता सरकार तिच्यावर चिडते आणि म्हणते एवढं सगळं होईपर्यंत तू काय करत होतीस? तर आता ही जी सरकारची बाई असते ती म्हणते मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ का आताच? तर हे ऐकल्याबरोबर आता तेजस्विनी सरकार खूप चिडते आणि म्हणते dare you do that. आणि त्यानंतर हळू आपला आवाज करते आणि इकडे तिकडे बघते आणि तेजस्विनी सांगते नसले तेवढं डोकं वापरू नकोस, पट्टी बांध, मी येते तिथे. तर तितक्यात हा जो सरकारचा चमचा असतो म्हणजे सखीचा काका हा तिथे येतो आणि विचारतो काय झालं सरकार, कोण होतं फोनवर, म्हणजे तुम्ही खूप टेन्शनमध्ये होतात म्हणून विचारलं. तर ही जी सरकार असते ती खूप रागात बघत असते त्या काकाकडे तिच्या आणि याचं नाव परशुराम असतं. तर त्यावर आता रागातच बघत तेजस्विनी आता या परशुला गाडीची चाबी मागते आणि गाडीची चाबी आता तो परशुराम देऊन देतो चुपचाप, कारण सगळे तिला घाबरत असतात. आणि तो म्हणतो आणि सरकार तिथून आता घाईनेच निघून जाते आणि शेवटी जाता जाता तिचा फेवरेट डायलॉग युजलेस असं त्याला परशुरामला म्हणत तिथून निघून जाते. पण हा परशु हुशार असतो, हा विचार करू लागतो की इतक्या रात्री सरकारांना फोन आणि सरकार तडकाफडकी ड्रायव्हर न घेताच निघून गेल्यात, म्हणजे नाही याआधी सुद्धा मी त्यांना अनेकदा एकटं बाहेर रात्री पडताना पाहिलंच आहे असं हा परशुराम एकट्यासोबतच बोलत असतो. आणि हा पुढे म्हणतो नाही काहीतरी गडबड आहेच, सरकारांना फॉलो करून त्याचा शोध घ्यायलाच हवा. आणि हा सुद्धा निघतो आता सरकाराच्या मागे मागे. तर इकडे उर्मिला आता पहारेदार म्हणून बनली असते सखीच्या रूमच्या बाहेर आणि तिथे पहारा देत असते सरकारने सांगितल्याप्रमाणे. तितक्या तिथे आता कान्हाची एंट्री होते. नेहमीसारखं आता उर्मिला त्याला अडवते आणि म्हणते ए काय करतोयस आणि इथे काय करतोय? तर कान्हा म्हणतो इथे काय करतोय म्हणजे या घरचा जावई आहे मी, माझी होणारी बायको आतमध्ये आहे आणि मला तिच्याशी जरा बोलायचं आहे. तर त्यावर आता उर्मिला म्हणते नाही तुला आज जाता येणार नाही. तर त्यावर आता कान्हा म्हणतो आज जाता येणार नाही, ठीक आहे हरकत नाही, मग त्यांना बाहेर पाठवा. तर उर्मिला म्हणते नाही ती काही बाहेर येणार नाहीये. आणि आता कान्हा विचारतो या उर्मिला काकूला की का आत थांबून का ठेवलंय तुम्ही? तर त्यावर आता ही उर्मिला म्हणते सरकाराने थांबून ठेवलंय. तर हा कान्हा म्हणतो आता कोणीही का असो ना पण इतिहास साक्षी आहे, कान्हा कधीच स्वतः बंद खोलीत अडकून राहत नाही आणि त्याच्या माणसांनाही अंदर अडकून राहू देत नाही, कळलं? तर बाजूला व्हा. तर त्यावर आता ही उर्मिला म्हणते नाहीच. त्यावर आता कान्हा म्हणतो अच्छा नाही, बरं ठीक आहे, तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी एखादी बंद खोली शोधून ठेवा. कान्हा तिथून निघत असतो तर ही उर्मिला थोडी मूर्खच असते, तर ही आता कान्हाला थांबवते आणि म्हणते म्हणजे? तर आता कान्हा हिला म्हणतो अरे मी तर सरकारच्याच फायद्यासाठी आलो होतो पण तुम्ही मला आज जाऊच देत नाही आहात, म्हणजे आता तर नुकसान कोणाचं आहे? सरकारचं. आणि सरकारचं सरकारचं नुकसान हे तुमच्यामुळे होत आहे हे जर त्यांना कळलं की त्या सुद्धा तुम्हाला असंच बंद खोलीत बांधून ठेवतील. तर आता ही उर्मिला घाबरते आणि म्हणते नाही नाही मला तर अशी भीतीच वाटते अशा बंद खोलीत आणि माझा जीव पण गुदमरतो. तर आता हा कान्हा आणखी तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रेक्षकांनो हा कान्हा सरकारला अजिबात घाबरत नसतो. तर आता हा कान्हा म्हणतो अरे गुदमरील, मी तर म्हणतो की मरून जाणार असं बर बंद खोलीत, कारण तिथे असा श्वास नाही घेता येत आणि जीव असा कासावीस कासावीस होतो, हा असं होतं असं म्हणत आता हा कान्हा उर्मिला काकूला पूर्ण घाबरवून टाकतो. तर आता उर्मिला म्हणते मी आत जर मरले अशी मेले मरून पडले खाली तर मला कोण दार उघडणार? कान्हा म्हणतो पोलीस, पोलिसांना हे काम बरोबर जमतो, पोलीस येतील दार उघडतील आणि समोर तुम्ही तर त्यावर आता उर्मिला सुद्धा घाबरते आणि म्हणते नाही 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 पण आपण अशी वेळच का आणायची ना. कान्हा म्हणतो हा तेच तर म्हणतोय मी. पण आता उर्मिला म्हणते मला खरंच सांग, पण तू खरंच सरकारच्या फायद्याचं काम करणार आहेस का? त्यावर आता कान्हा म्हणतो शंका, ते मी खरंच सांगतोय, मी आता सरकारच्याच कामासाठी आलो इथे, मी आता इथे बेबी सरकारांशी बोलणार आहे आणि त्यांना कन्व्हिन्स करणार आहे की प्लीज तुम्ही तुमच्या आईचा ऐका, हे करण्यापासून जर तुम्ही मला अडवलं तर सरकार असंच तुम्हाला एका बंद खोलीत असं असं. तर त्यावर उर्मिला आता कान्हाला म्हणते नाही नाही बरं बरं मी जाते, तुझ्यावर ठेवते विश्वास, तू पटकन कन्व्हिन्स कर हा तिला, मला जाम भूक लागली रे, जेवण करून येते हा तोपर्यंत. तर त्यावर आता कान्हा म्हणतो जेवा जेवा, मी काय म्हणतो तोवर झोप सुद्धा काढा, तोपर्यंत मी कन्व्हिन्स करतो हा, वाट बघा असं म्हणतो हळूच आवाजात आता. तर कान्हा तर त्यावर आता उर्मिला म्हणते काय वाट बघा म्हणजे? त्यावर आता कान्हा म्हणतो अरे जरा धीर धरा, आरामात जेवण करा, मी करतो ना तिला आरामात कन्व्हिन्स. आता उर्मिला स्माईल करते आणि तिथून मूर्खासारखी निघून जाते. कान्हा सुद्धा आता डोक्यावर हात ठेवतो. तर आता कान्हा बाहेरून आता कडी उघडतो या सखीच्या बेडरूमची, पण त्याला कळतं की सखीने तर आतून सुद्धा दार लावलंय. सखी आता आतमध्ये पूर्ण भिंतींवर लिहून ठेवत असते आणि पूर्ण आरशावर वगैरे. तर आता कान्हा दार असा ठकठक असा ठोकतो, तर त्यावर आता सखी रागातच तरी जोरात दाराकडे मारून फेकते. तर कान्हा आता थोडा मागे होतो आणि त्याला कळतं की विषय खूप गंभीर आहे. त्यानंतर कान्हा आता सखीला आवाज देतो आणि म्हणतो बेबी सरकार. आता सखीला आश्चर्यच वाटतं की कान्हा इथे कसा काय, आणि सखी म्हणते तू तू का आलायस इथे, मला कोणाशी काहीही बोलायचं नाही आहे, जा तू इथून. त्यावर आता कान्हा सखीला कन्व्हिन्स करतो आणि म्हणतो अरे बोलू नका, पण मी काय म्हणतो ते तर ऐकून घ्या. तर बघूया प्रेक्षकांनो कान्हा आता सखीच्या मनानेच करणार आहे सगळं. तर सखी म्हणते मला कोणाशी काहीही बोलायचं नाही, कोणाचं काहीही ऐकायचं नाही आहे, तू जा इथून. तर कान्हा आता एक ट्रिक करतो. ते दुसरीकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आपल्याला पाहायला मिळतं की सखीला सॉरी म्हणजे सरकारला हा जो परशु असतो हा फॉलो करत असतो कारनी. आणि परशु आता स्वतःशी बोलतो की घरा घरापासून इतक्या लांब सरकार चालले तरी कुठे, तेही इतक्या रात्री. आणि परत हा परशुराम आता सरकारला फॉलो करत असतो. आणि इकडे सीन शिफ्ट होतो आणि कान्हा आपली एक ट्रिक वापरतो आणि कान्हा घराच्या खालून जी थोडीशी जागा असते तिथून आता सखीसाठी चिठ्ठी पाठवतो आणि त्या चिठ्ठीवर असं लिहिलं असतं की ऐकू नका फक्त वाचा. आणि सखी आता ही चिठ्ठी वाचते आणि त्या चिठ्ठीचा चुरगडा करते आणि फेकून देते. त्यानंतर थोड्याच वेळात परत दुसरी चिठ्ठी आतमध्ये येते, खालच्या म्हणजे कान्हा ते सगळे चिठ्ठी पास करत असतो. तर सखी आता ती दुसरी चिठ्ठी वाचते, त्यावर लिहिलं असतं की कागदाचा गोळा केलात मनाचा चोडामोडा करू नका, साखरपुडा तुम्हाला हवाय तिथेच होईल. आणि आता सखी आणखी तिसऱ्या चिठ्ठीची वाट बघत असते. तर त्यावर आता स-, कान्हा मुद्दामच ती चिठ्ठी होल्ड करून ठेवतो. तर त्यावर आता सखीच म्हणते कान्हाला अरे बोल ना पुढे काहीतरी, नाहीतर लिहून तरी पाठव. तर आता बाहेर असलेला कान्हा हसतो आणि म्हणतो आता कशी आली लाईनवर. तर आता कान्हा म्हणतो सखीला बरं बेबी सरकार मी काय म्हणतोय, सरकार तुमच्यापासून नाराज आहे म्हणून तुम्ही उपाशी राहतात, याला काय अर्थ आहे? खरं तर मुळात तुम्ही तुमच्या तब्येतीचे हाल करून घेतायत आणि ते काही मला आवडलेलं नाहीये. मला माझी बायको अगदी हसतमुख आनंदी हवी आहे, बाकी हट्ट करू देत ना, मी आहेच म्हणवायला माझ्या बायकोला. तर त्यावर सखी काहीच बोलत नाही. तर कान्हा म्हणतो आता सखीला सॉरी हा मी जरा गंमत केली.
टेन्स वातावरण असलं ना की मला गंमतच सुचते. असो, आता गमतीचा भाग जाऊ दे, आता तुम्ही महत्त्वाचं आहे का बरं तुमचा साखरपुडा. त्यानंतर आता कान्हा म्हणतो हां तुमचा काय आपला साखरपुडा तुम्हाला हवा तसा आणि तिथे हवा तिथे होण्यासाठी जर मी सरकारांना कन्व्हिन्स केलं आणि याची जबाबदारी मी घेतली तर तर आता सखी खूप खुश होते, तिला एक आशा मिळाली असते, तिच्या मनासारखं सगळं होईल. आणि आजचा भाग इथेच संपतो. आणि प्रेक्षकांनो आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की सखी तर ठरवूनच ठेवली असते आणि अंदर बोलत असते की मला आधीच माहीत होतं की सरकार ते त्यांचा हट्ट सोडणार नाही, पण तिथे चक्क सरकार असतात आणि सरकार सखीला म्हणतात की सोडला मी हट्ट, साखरपुडा तिथेच होणार जिथे तुला हवाय. सखी सदन चाळीत. आणि सखी आता खूप खुश होते आणि या सगळ्याच्या मागे कान्हा असतो. आणि आता कान्हा आपल्या मिशनच्या आणखी क्लोज असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं साखरपुड्याच्या दिवशी कोणीतरी रक्ताने आता आरशावर लिहून पाठवलं असतं या सरकाराला की साखरपुडा होणार नाही. प्रोबॅबली आता हे सखीचे बाबाच आहे जे अंडर मिस्टर राहत आहेत. तर प्रेक्षकांना तुम्हाला आजचा भाग आवडला का? जर तुम्ही पहिल्यांदा या सिरियलचा रिव्ह्यू बघितला असेल तर काय वाटतंय तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरसुद्धा करा तुमच्या फ्रेंड्सला, कारण खरंच हे सिरियल खूप वर्थ it आहे बघणं. जर तुम्हाला आजचा भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच अपडेट्स रोज सिरियलचे तुम्हाला वेळोवेळी मिळतील. तोपर्यंत आजचा भाग एन्जॉय करा, टेक केअर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्या पाहण्याबद्दल thank you.